मुंबईतनं राहुल शेवाळे आता पिछाडीवर गेलेत. शंभर मतांची पिछाडी आहे, म्हणजे अनिल देसाई अश्विन आघाडीवर आहेत.
खरंय, त्यामुळे पुन्हा एकदा इकडेही चित्र ब- बदललेलं बघायला मिळतंय. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे आणि अनिल देसाई, त्यामुळे धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी ही लढाई आणि इकडे आता राहुल शेवाळे हे पिछाडीवर गेलेले दिसत आहेत.
आणि काही ठिकाणावरनं सेलिब्रेशनची दृश्य यायला सुरुवात झाली. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांची दृश्य, विजयसिंह मोहिते पाटील यांना फेटा बांधला जातोय. माढ्याची ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली गेली. माढ्यामधनं रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये ही लढत होती. धैर्यशील पहिल्यापासूनच उमेदवारीसाठी कमालीचे आग्रही होते, पण त्यांना महायुतीनं भाजपनं तिकीट दिलं नाही आणि त्यामुळे
आधार मिळालेला आहे. मात्र एकूण जर बघितलं तर दौंड, इंदापूर, बारामती या तिन्ही तालुक्यांनी सुप्रिया सुळेंना एक एक गठ्ठा मतदान केलेलं पाहायला मिळते. जवळपास ज्या तीन फेऱ्या आलेल्या आहेत, साधारणपणे सत्तर तीस असं मतदान झालंय. सुनेत्रा पवारांना बारा पवार गटाचे कार्यकर्ते जे आहेत जे मत
फेऱ्या बाकी आहेत तिथे आणि बावीस राऊंड मध्ये काय उलटफेर होईल. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल, मी तुमच्या स्क्रीनवरच बघत होतो, तसं आमच्या नागपूरमध्ये रामटेक मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बर्वे आघाडीवर होते, आता ते पिछाडीवर झाले. मग असं भरपूर भंडाऱ्याला भंडाऱ्याला सुद्धा काँग्रेसचे पिछाडीवर झाले. तर हे जोपर्यंत दहा राऊंड पूर्ण होत नाही तोपर्यंत याचा तुम्हाला रिझल्ट कळणार नाही. आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो, सुनेत्रा वहिनी ह्या निवडून येतील, ठीक आहे, चौदा हजाराचा लीड होऊ शकतो दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये, पाचव्या सहाव्या राऊंडमध्ये आम्हाला लीड जास्त मिळेल, याच्यात काही हे नाही. काही ठिकाणी इंदापूर वगैरे जसं म्हणून राहिले, खडकवासला वगैरे या ठिकाणी सुद्धा काही कालांतरात थोड्या वेळाने
अकरा हजार मतांनी दक्षिण मध्य मुंबईतनं, उत्तर मध्य मुंबईतनं उज्ज्वल निकमांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे.
थांबा, थोडंसं थांबवतोय तुम्हाला.
आणि उत्तर पूर्वमध्ये संजय दीना पाटलांची देखील मोठी आघाडी दिसते. संजय दीना पाटीलची दहा हजारांची त्यांची पुढची आघाडी, तर तिकडे पियुष गोयल देखील मोठी आघाडी घेताना दिसतात, वीस हजाराच्या वर त्यांची आघाडी गेली, त्यामुळे पियुष गोयल यांची देखील आघाडी प्रत्येक फेरी आघाडी वाढते.
हो,
धाराशिव मधलं चित्र, ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे पक्षाचे ओमराजे निंबाळकर आघाडीवर आहेत. अर्चना पाटील राष्ट्रवादी हजार मतांनी आघाडीवर. मुंबईमधले कल आता समोर येत आहेत. तर उत्तर पश्चिम रवींद्र वायकर, मगाशी दोनशे तीनशे मतांची आघाडी होती, आता आघाडी गेली आहे बावीसशे मतांची, त्यामुळे तिकडे वायकरांची देखील आघाडी वाढते.
बरोबर आहे. आणि संजय दीना पाटील यांनी सुद्धा आघाडी घेतली आहे. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडी दहा जागांपैकी एकूण सहा जागांवर आघाडीवर आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुती दोन जागांवरती आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ऍडव्हान्टेजमध्ये आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबईचे कल काय सांगतायत? उत्तर पूर्व मुंबईमधनं संजय पाटील हे सोळा हजार मतांनी आघाडीवरती आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आगेकूच करतानाचं चित्र आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे पाठीमागे आहेत. बीडमध्ये